नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा आम्ही आलेली आहे बघा इथं वल्लभनगर, आम्ही जेजुरीला जाण्यासाठी निघालेले आहे. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, बघा आमची मधू आहे का, बघा मधुबाला इथं आहेत. बघा चला या. बघा हे जे आहे ना इकडे बघा मेट्रो ब्रिज आहे.
बंद केला चांगलं
आणि हे घेवलेलं इकडे घेऊ नको,
कुठलं
बस स्टँड घेऊ का?
सुमितला बघ उई उई करते है.
हा इकडे थांबा की, अरे दोन मिनिटं थांबा, दिसू द्या की ते. बघा मित्रांनो, बघा आम्ही चाललेले आहे.
नको बाबा, तुझी मम्मी तुला नको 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 नको.
बघा वल्लभनगरला आलेले आहे बघा मित्रांनो. चला बघा मित्रांनो, वल्लभनगरमध्ये आलेले आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा वल्लभनगर हो की बघा पाहू शकता. आपण जेजूर गाडी बघा. बघा मित्रांनो, वल्लभनगरला आलेली आहे आपण. चला पुढे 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 जाऊ, चला या. बघा
गाड्या.
चिक्की विकायला लागले का? अहो हे ह्याला जेजुरीला गाडी कुठे जात लागते? जेजुरीला
आत्ता गेले ना जेजुरीला, आत्ता गाडी गेली दादा. पंढरपूर गाडी गेले, तलेगाव पंढरपूर आत्ता गेली खाली.
आत्ता गेली का? आता
दो- दोन मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट बोले. होय, तलेगाव पंढरपूर.
आता गेलेली आहे गाडी.
सावंतवाडी जाते का ते कोणती? कोल्हापूर सावंतवाडी
हा पिंपरी पुणे चिंचवड हे जात ते जात नाही.
उमरगा.
आराम खोरचू बसकी.
चला कोणाला वडापाव चालायला या. बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा जेजुरीला जाण्यासाठी. बघा हे गाडी आहे बघा.
ही गाडी माझ्या
नाही हे जात नाही, जात नाही,
ही गाडी अरे घे ना, हे गाडी
जात नाही.
येऊ दे आता, इथंच काय
बघा मित्रांनो आलेली आहेत. बघा आम्ही थांबलेले आहे. बघा थोडे लवकर यायला पाहिजे ते निघाले इथे.
बघा आमचे डायरेक्टर आहेत बघा इथं. बघा मित्रांनो, हे बघा पाहू शकता या ठिकाणी. ही गाडी कोणती आहे?
नंतर गाडी किती वाजता आहे?
काय का बघावं लागेल.
हे मारली.
गाडी कोणती आहे विचारा बरं. बघा गाडी कोणती या कोणती गाडी साहेब?
वेळ आहे साडे दहा, सव्वा दहाचा टाइम आहे.
बघा हा हा
सव्वा दहाचा टाइम आहे, अजून वेळ आहे.
वेळ आहे का भाऊ? लय वेळ आहे मग. सव्वा दहाला पण रे. चला तिकडे जाऊ. सव्वा दहाला बघा. बघा ही आली बघा, देवाचं रूप आहे ड्रायव्हर म्हणजे. ड्रायव्हर लोकांचा सन्मान करा, आदर करा. बघा ड्रायव्हर म्हणजे एक देवाचं रूप आहे. सर्व सर्वांनी आहे ना, सर्वांना जे आहे ना आणि एकदम सुखी प्रवास ठेवतात. हे ड्रायव्हर लोकांना कमीत कमीत आहे ना रिस्क असते यांची खूपच. ड्रायव्हर लोकांना वीस हजार पंचवीस हजार पगार आहे. सरकारने आहे ना, मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. कमीत कमी आहे ना एक लाख रुपये तरी पगार द्यायला पाहिजे. बरोबरच नाही साहेब? एक लाख रिस्कीच आहे सर्व. अहो ते दोन दोन घंटे शिक्षक शिकवतात, शिक्षकाला आहे ना एक लाख रुपये पगार आहे दोन घंटे. काय रिस्क आहे त्यांना?
मान्य मान्य आहे, पण कमसे कम सत्तर ऐंशी हजार रुपये ते.
हा हा म्हणजे लाख घ्यायला पाहिजे.
सव्वा दहाला आहे.
हा अरे तिकडे चला, उन्हामध्ये बसायचं मस्त आहे. बघा मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. आता एक घंटा थांबावं लागेल. तिकडे चला, म्हणजे तिकडे चालेल.
इकडे थांबा ना.
इकडे तिकडे घेऊ चला, व्हिडिओ चला या. बघा मित्रांनो
दहा रुपये.
तिकडे चला की तिकडे जाऊ चला. अरे या की पुढे या. आमची गाडी गेलेली आहे तरी आता बघतो. बघा मित्रांनो, बघा पाहू शकतो या ठिकाणी. बघा ही गाडी लागली आहे बसमध्ये. बघा पाहू शकता. या इकडे या. ओय
बस क्रमांक एकशे एक्याऐंशी बोरमाळ बोरमाळ कोल्हापूर खेड चिपळूण संगमेश्वर मार्जन चिपळूण मार्जन प्लॅटफॉर्म क्रमांक पाच.
गाडी गेलेली आहे आमची आता.
बोरमाळ कोल्हापूर खेड चिपळूण मार्जन प्लॅटफॉर्म क्रमांक पाच.
बघा मित्रांनो आलेली आहे गाडी इथे.
बस क्रमांक ऐंशी त्रेसष्ट इंदापूर टेंभुर्णी कुर्डवाडी बार्शी लातूर उदगीर प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ. इंदापूर टेंभुर्णी कुर्डवाडी बार्शी लातूर उदगीर प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ.
बघा गाडी आम्ही आलेली आहे इथे बस स्टँडला.
हे बघा बस स्टँड आहे बघा या ठिकाणी, बघा पाहू शकता या ठिकाणी. हे बघ चला बघा मित्रांनो, गाड्याच गाड्या आहे.
दिसतं का पूर्ण बस स्टँड?
बघा आमची गाडी गेल्यामुळे इथं थांबले, एक तास अजून इथं थांबावं लागते मित्रांनो. बघा आता आम्हाला जायचं आहे जेजुरीला. बघा पाहू शकता या ठिकाणी. नाही एक सव्वा दहा लागणार. हा गाडीवर जाऊ का मग? गाडीवर का चालू होतं का? तर लय.
असं असं घे, उलट पडते ते. नाही पडत ते, नको ते.
बघा मित्रांनो इथे थांबलेले आहे मित्रांनो.
आम्ही आहे ना जेजुरीला चाललेलो आहे.
बघा मित्रांनो, आम्ही जेजुरीला जाण्यासाठी निघालेले आहे, पण एक सव्वा तास अजून लेट आहे गाडी, त्यामुळं थांबलेले आहे.
गाडी राहिली गेली आपण. मॅचिंग मॅचिंग आत्ताच गेली रे, पाच मिनिटं झालं गाडी.
लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा, लाईक करा करा घे.
सगळं
हे आमचे पप्पू मधुवार आहेत बघा.
तुझ्यामुळे झाले सगळं. त्या साईडला बघ, थांबा भैया, भैया साईडला वय निघा तिकडे, चला या.
आणि तिथे मंदिर आहे, त्याला मंदिरापाशी चला.
ए का मुंबई
हे ते झाड आहे तिथे. हा
कुठे बी नको, इकडे मोकळं चांगलं करून घ्या इकडं.
चला ये.
इकडं मस्त इकडं करून घ्या.
बघा मित्रांनो, गाड्याच गाड्या आहेत बघा इथे लावलेले.
मिनिटांनी सुटणारी पिंपरी चिंचवड बस क्रमांक शहाण्णव बासष्ट फलाट क्रमांक सात वर थांबली आहे. ही बस सातारा कराड पाटण मार्गे जाते. धन्यवाद.
बघा गाड्या थांबलेल्या आहेत.
राज्य परिवहन बसचा प्रवास सर्वात सुरक्षित आहे. नेहमी राज्य परिवहन बसने प्रवास करून आम्हाला सेवेची संधी द्यावी.
आमची आता आमची जी गाडी पण नाही तिकडे.
बस क्रमांक शहाण्णव बासष्ट सातारा उमरज पाटण कोयना चिपळूण प्लॅटफॉर्म क्रमांक सहा.
हा दोन नंबर बघा
मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करा.
सातारा उमरज पाटण कोयना चिपळूण प्लॅटफॉर्म क्रमांक सहा साडेनऊ वाजता सुटणार.
ओके बाय बाय कर.